नमस्कार फ्रेंड्स, Funtech Worldमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये आपण e-Panchanama म्हणजेच आपली ekyc शेतकरी बांधवांना जे दुष्काळाचा निधी वितरण करायचा आहे तर त्याची ekyc कशा पद्धतीने करायची ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि ती कशा पद्धतीने करायची तेही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला इत्थंभूत सर्व माहिती मिळून जाईल. तर सर्वप्रथम आपल्याला ही यादी आपल्याला आपला जो महसूल मंडळातील किंवा आपल्या गावाचा जो तलाठी आहे त्यांच्याकडून आपल्याला यादी प्राप्त होईल. त्यामध्ये आपला विशिष्ट क्रमांक e-Panchanama ID जे की विशिष्ट क्रमांक असतो तो 24 अंकी असतो, तो आपल्याला त्यांच्याकडून घ्यायचा आहे किंवा ती यादी आपल्या ग्रामपंचायत लेवलला प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवर लावली जाईल आणि तिथून आपल्याला तो विशिष्ट क्रमांक घ्यायचा आहे. तो विशिष्ट क्रमांक घेतल्याच्या नंतर ती ekyc आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे आणि कशी करायची आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर e-Panchanama ID किंवा विशिष्ट क्रमांक आपण तिथून घेतल्याच्या नंतर आपल्याला फक्त महाई सेवा केंद्रावरच ती केवायसी करून मिळेल आणि महा ई सेवा केंद्राच्या माध्यमातून ती आपल्याला केवायसी करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला वेगवेगळे ऑप्शन ते त्या ठिकाणी दिलेले आहेत किंवा ई सेवा केंद्र चालक तुमच्याकडून ती करून घेईल आपण त्यांच्या सेतू सुविधा केंद्रावर गेल्याच्या नंतर. तर आपल्याला तो विशिष्ट क्रमांक प्राप्त झाल्यानंतर आपण महाई सेवा केंद्रामध्ये जायचं आहे सेतू सुविधामध्ये आणि तिथील VLEला तो क्रमांक द्यायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की बा आमची ekyc करायची आहे. तर त्या ठिकाणी तो जो VLE आहे तो आपला विशिष्ट क्रमांक घेईल आणि ekyc करेल. त्यामध्ये आपण बायोमेट्रिक थ्रू थंब लावून करू शकतो. जर आपल्याला थंब होत नसेल तर तो त्या ठिकाणी आपल्या आधारची जो मोबाईल लिंक आहे त्या मोबाईलवर OTP पाठवून मोबाईलद्वारे व्हेरिफिकेशन करून ekyc केली जाईल. आणि जर यामधील हे दोन्ही जरी ऑप्शन एखाद्या वेळेस काम करत नसतील तर आपल्याला तिसरा पर्याय जो दिलेला आहे तो वापरू शकतो, पण तो त्या VLEला माहीत असतो आणि तो त्यांनी ज्या वेळेस वापरायचा त्यावेळेस ते वापरू शकतात. आणि त्यांच्या कशा पद्धतीने करायचे आहे ते पण मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ते VLEसाठी राहणार आहे. तर हे शेतकरी बांधवांनी या दोन पद्धतीने केवायसी करू शकतात आणि ज्यांची होत नसेल त्यांनी त्यातील VLEला संपर्क करून त्यांच्याकडून ती ekyc करून घ्यायची आहे.
त्यानंतर ekyc झाल्याच्या नंतर आपल्याला एक सेतू सुविधामार्फत ई सेवा केंद्रामार्फत आपल्याला पावती पोचपावती म्हणून मिळेल. त्या ठिकाणी ती आपल्याकडे सांभाळून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला जोपर्यंत पेमेंट आपल्या बँकेमध्ये DBTद्वारे जो आपल्या बँक खात्याशी आधार लिंक संलग्न dbt केलेलं आहे त्या खात्यामध्ये पडणार नाही तोपर्यंत आपल्याला ती रिसिप्ट आपल्याकडे जपातून ठेवायची आहे. आणि जर आलं नसेल तर या ठिकाणी आपण ई पंचनामाच्या वेबसाईटवर जाऊन चेक your payment status या ठिकाणी जाऊन आपण क्लिक करून चेक करू शकतो की आपलं पेमेंट आलं आहे न आलं आहे. ते या ठिकाणी विशिष्ट क्रमांक टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. तर माझी व्हिडिओ आणि माझा दिलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि काही अडचणी आल्या असतील तर कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून आणि तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढील येणारी माहिती शासनाची कोणत्याही प्रकारची योजना असो, कोणत्याही प्रकारचे ekyc वगैरे असो, त्याची इत्थंभूत माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर देत राहील. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.